सर्वांना नमस्कार, स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुझं माझं जमेना तुझ्या अजून करमेना भाग पंचेचाळीस. मायाचं मात्र लक्ष लागत नव्हतं. सतत अर्जुन डोळ्यासमोर येत होता. लग्नाच्या काही दिवसातच तो एवढा बदलला आहे का? शेवटी न राहून तिने मल्हारला सांगितलंच, अरे काकाचा फोन आला होता, आमच्या प्रियांचं ऑपरेशन आहे तर मला बोलवलं आहे, आपण नंतर भेटूयात का? थोडं खरं थोडं खोटं बोलत मायाने मार्ग काढला. काय गं, काय झालं, काही सिरियस? अनु लगेच पुढे झाली. सिरियस असं नाही, पण प्रियांश घाबरला आहे थोडा, म्हणून काकाने बोलवलं आहे. चल मी येतो सोडायला, मल्हार म्हणाला. नको, तुम्ही पार्टी करा, मी घरी जाऊन जरा कपडे बदलते आणि नंतर जाते, माया म्हणताच मल्हार परत बसला. माया तिथून टॅक्सी करून घरी निघाली. तिला एकदा वाटलं की अर्जुनला फोन करून सांगावं, पण मग नको वाटलं. घरी पोहोचताच ती आधी विश्वासरावांच्या खोलीत गेली. बाबा, ही माझी ट्रॉफी. मायाला झालेला आनंद तिच्या चेहऱ्यावर झळकत होता. हुशारच आहे माझी सून, विश्वासराव म्हणाले. बाबा, मस्करी करताय माझी? नाही ग, अगदी मनापासून बोलतो आहे. किती सुंदर बोललीस. मी भक्ती बर्वेचं बघितलं होतं खूप आधी, त्याची आठवण झाली बघ. बाबा, झाडावरून पडल्यावर खूप जोरात लागतं. म्हणजे तुम्ही मला ज्या हरभऱ्याच्या झाडावर चढवतायत ना, एक दिवस जोरात आपटेन मी, माया हसत म्हणाली. नाही पडणार. त्याला दाखवलीस ट्रॉफी? नाही, आली ते इथेच, माया म्हणाली. आता मुलांना दाखवते, मुलं गेली आहेत पिक्चरला. हो का? माया नाराज झाली थोडी. मग मी जाते खोलीत. बाबा, नंतर मी काकांकडे जाऊन येऊ का? ते प्रियांचं ऑपरेशन आहे. माया बोलत असतानाच विश्वासरावांचा फोन वाजला. त्यांनी मायाला खुणवत फोन घेतला. बोला साहेब. त्यांचं बोलणं सुरू होताच माया तिथून निघाली. जिने चढताना तिला अर्जुनची वाक्य आठवत होती. तिचं हृदय धडधडत होतं. पहिल्या रात्रीसारखं होणार नाही ना? तिच्या मनात विचार होताच तिच्या आनंदाचा फुगा फुटला. ती खोलीच्या दरवाजाजवळ आली. तिने हलक्या हाताने दरवाजा उघडला. तिच्यावर फुलांचा वर्षाव झाला. तिने समोर बघितले. अर्जुन तिथे उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर गोड हसू होतं. पंखा सुरू होता. मायाच्या अंगावर अजूनही गुलाबाच्या पाकळ्या पडत होत्या. तिने हातातील ट्रॉफी पलंगावर ठेवली आणि सरळ जाऊन अर्जुनला मिठी मारली. त्या मिठीत तिला जणू स्वर्ग गवसला होता. अर्जुनने ही मिठी अजून घट्ट केली. आपला प्रियकर शेवटी आपल्याला भेटला याचा आनंद मायाच्या डोळ्यावाटे वाहू लागला. तू रडते आहेस? पाठीला ओल लागताच अर्जुनने विचारले. हे आनंदाचे अश्रू आहे, माया म्हणाली. पहिलं पारितोषिक मिळालं याचा आनंद झाला आहे का?
त्याचं आहेच, त्याहीपेक्षा जास्त तुम्ही आज हे जे केलं त्याचं झालं आहे. Thank you. मायाच्या डोळ्यात पाणी होतं. Thank you? पण असं? अर्जुनचा आवाज बदलला होता. त्याच्या या प्रश्नानं मायाचा चे चेहरा बदलला. तिने लाजून चेहरा खाली झुकवला. आजच्या स्पेशल दिवसाचे thank you पण स्पेशल हवं ना? अर्जुन काय बोलतो आहे हे मायाला आधी समजलंच नाही. स्पेशल thank you म्हणजे? त्याचा अर्थ समजताच माया परत एकदा लाजेनं चूर झाली. अर्जुन तिच्याजवळ आला. त्याने तिला चेहरा हातात घेताच तिने डोळे मिटून घेतले. अर्जुन एकटक तिच्या चेहऱ्याकडे बघत होता. काहीच न झाल्यानं मायाने डोळे उघडले. अर्जुन अजूनही तसाच उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर कसले तरी दुःख होते. काय झालं? अर्जुनच्या हातावर हात ठेवत मायाने विचारले. मी जर तुला हवा तसं नाही वागलो तर सोडून जाशील का मला? अर्जुनने विचारले. प्रेम करता माझ्यावर? नाही माहीत. पण पण काय? तू सतत जवळ असावी असं वाटतं. तुला नाही बघितलं तर चैन पडत नाही मला. सांग ना, जाशील मला सोडून? जोपर्यंत तुम्ही मला जा म्हणून सांगत नाही तोपर्यंत मी नाही जाणार. मायाने हलकेच त्याच्या हातावर आपले ओठ टेकवले. मला भीती वाटते. अर्जुन असं म्हणताच माया हसू लागली. तू मला हसते आहेस? हो, कारण हा डायलॉग तर मी बोलायला हवा होता ना. तू पण ना. अर्जुनने परत एकदा मायाला मिठीत घेतलं. माझ्याबद्दल काहीही ऐकलं किंवा बघितलंस तरी तू मला सोडून जाणार नाहीस ना? तुम्ही कोणाचा खून नाही ना केला? किंवा तुमचा कोणा कोणता काळा धंदा नाही ना? माया मिठीतून त्याच्याकडे बघत विचारले. तिच्याकडे बघताना तो तिच्या निरागस डोळ्यात राहू हरवून गेला. त्याच्याही नकळत तो खाली झुकू लागला. खून तर इथे माझा झाला आहे. मायाच्या डोळ्यात बघत अर्जुन खाली झुकू लागला. मायाचे वाढलेले श्वास त्याला जाणवत होते. त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले. आवरून तयार हो, आज पार्टी करूयात तुझ्या जिंकण्याची, अर्जुन म्हणाला. अहं, मायाने नकार दिला. का? मी तिथं खोटं बोलून आले आहे. कोणी बाहेर बघितलं तर? माया म्हणाली. नवऱ्यासोबतच जाते आहेस, त्याची इतकी भीती वाटते? अर्जुनने विचारले. मी सांगितलं ना, मी खोटं बोलून आले आहे. कोणी बघितलं तर काय म्हणतील? माया घाबरली होती. काय खोटं बोलून आलीस? हेच की प्रियांशला ऑपरेशनची भीती वाटते आहे म्हणून त्याने भेटायला बोलावले आहे, एवढंच ना? आपण आधी त्याला भेटू, मग बाहेर जाऊ, अर्जुन सहजपणे बोलला. राग येणार नसेल तर एक रिक्वेस्ट करू? बोला. आपण प्रियांशला घेऊन बाहेर जायचं? नंतर कधीतरी, आज नको. बर. मायाचा आवाज पडला होता. कारण नाही का विचारणार? अर्जुनने विचारले. ना.
आजची संध्याकाळ फक्त आपलीच, फक्त तू आणि मी म्हणून. ओके. मायाने लाजून त्याच्या कुशीत चेहरा लपवला. माया, हम्म, तू मला खरंच सोडून नाही ना जाणार? अर्जुनने परत विचारले. जाऊ शकते, माया गंभीरपणे म्हणाली. का? अर्जुनने तिला मिठीतून दूर केलं. पण तू तर प्रेम करतेस ना माझ्यावर? त्याच्या चेहऱ्यावर टेन्शन दिसू लागलं. एकतर्फी प्रेमाला काय किंमत? माया चेहऱ्यावरचे भाव तसेच होते. कोण म्हटलं एकतर्फी आहे? वेड्यासारखं प्रेम करतो मी तुझ्यावर, अर्जुन बोलून गेला. हो का? मला कसं कळणार ते? मी कुठे अंतर्यामी आहे? सगळ्या गोष्टी बोलून दाखवायच्या असतात का? महत्त्वाच्या तरी. मग एक I love you, I love you, I love you. आता तरी नाही ना जाणार मला सोडून? नाही जाणार. पण तुम्ही एवढे का घाबरता आहात विचारू का? मायाला त्याच्या आवाजात गंभीरपणा जाणवला होता. नको, सध्या तरी नको. योग्य वेळ आल्यावर नक्की सांगेन, पण विश्वास ठेव माझ्यावर. तुझ्यावर खूप खूप प्रेम करायला लागलो आहे मी. अर्जुन म्हणताच माया परत त्याला बिलगली. आवर आता पटकन आणि तो नवीन ड्रेस घाल, पार्टीवेअर. हो. माया अर्जुनच्या मिठीतून दूर झाली. ती बॅगपाशी गेली आणि परत पाठी येऊन अर्जुनच्या गालावर ओठ टेकवून बाथरूममध्ये पळाली. काय झालं हे अर्जुनला क्षणभर समजलंच नाही. समजल्यावर त्याला तिचं हसू आलं. त्याने ती फुलं तशीच राहू दिली आणि शर्ट बदलून तो विश्वासरावांना सांगायला खाली उतरला. कारण तसंही तो तिथे थांबला असता तर मायाला आवरताना ऑकवर्ड वाटलं असतं. काका, आम्ही आलो. आरव आणि अद्वैत त्याला बघून पुढे धावले. कसा होता पिक्चर? मस्त. तो नरसिंह कसला छान होता. मला पण हवा नरसिंह, आरव म्हणाला. तो कसा आणणार? अर्जुन हसून म्हणाला. तू नको देऊस, मग काकी देईल आम्हाला, अद्वैत म्हणाला. चल आरव. तिथे नका जाऊ, अर्जुन मुलांना अडवत म्हणाला. का? ती कपडे बदलते आहेस आता. तू कुठे बाहेर चालला आहेस का? मुलांपाठोपाठ आलेल्या राजश्रीने विचारले. हो, प्रियांशला बघायला जातो आहोत, अर्जुनने राजश्रीच्या डोळ्यात बघत सांगितलं. त्या नजरेनं राजश्री दुखावली. प्रज्वल कुठे आहे? मुलांचा आवाज ऐकून विश्वासराव बाहेर आले. आम्हाला सोडून तो गेला लगेच ऑफिसला. बायका मुलांसोबत असताना सुद्धा त्याचा सगळा जीव त्या कंपनीत, राजश्री नाराजीने म्हणाली. बाबा, आम्ही जरा बाहेर जाऊन येतो. यांचं बोलणं सुरू असतानाच माया खाली आलेली यांना समजलंच नाही. राजश्रीने मायाकडे बघितलं. द्वेषानं तिचं मन भरून आलं होतं.
पण तिने स्वतःला सावरलं. अरे वा, छान दिसते आहेस. Thank you वहिनी. काका, आम्ही, आरव बोलणार तोच राजश्री ओरडली त्याला. तुमचं समाधानच नाही होत. आत्ता फिरून आलात ना, मग कधीच काहीच न मिळाल्यासारखं का करताय? कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.